मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसानं थैमान घातलं, अनेक लोकांची घरं पाण्याखाली गेलेली आहे. मी आता बीड जिल्ह्यामधल्या माजलगावमध्ये आहे आणि माजलगावमध्ये देखील पावसानं थैमान घातलेलं आहे, हाहाकार माजवलेला आहे. अनेक लोकांची घरं या पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेली आहे. कुणाची घरं वाहून गेली, कुणाचं घरातलं साहित्य वाहून गेलं, कुणाची शेती वाहून गेली, तर या लहान लहान मुलांच्या शाळेची दप्तरं आणि शालेय साहित्य ज्यामध्ये कपडे, वह्या, पेन हे जे शालेय साहित्य आहे ते देखील वाहून गेलेलं आहे आणि त्या मुलांना उघड्यावर येण्याची वेळ आली आहे. ज्या ठिकाणी हे विद्यार्थी बसले हा शाळेचाच बेंच आहे, मात्र आज ही शाळा भरलेली नाहीये, तर या मुलांसाठी या आजूबाजूच्या गावातल्या लोकांनी तयार केलेलं अन्नछत्र आहे, निवारा शेड आहे आणि या निवारा शेडमध्ये बसलेले हे लहान लहान मुलं, त्यांचे हे निरागस चेहरे जर आपण बघितले तर अतिशय वेदना होतात, कारण या निरागस चेहऱ्यांचे पुस्तकं पाण्यात गेले, त्यांचे घरं पाण्यात गेलेले आहे, तेच उघड्यावर पडले नाहीये तर त्यांचे आई-वडील हे देखील रस्त्यावर आलेले आहे. आणि या निरागस चेहऱ्यांचं नेमकं दुःख काय आहे हे आपण news eighteen lokmatच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बीड जिल्ह्यातल्या माजलगावमध्ये गोदावरी नदीने अनेक ठिकाणी पुरानं थैमान घातलं, ज्यामध्ये या भागामधल्या जे गावं आहे त्या गावांची नावं आपण बघणार आहोत, ज्यामध्ये सुरमगाव नावाचं एक गाव आहे, सरवर पिंपळगाव नावाचं एक गाव आहे आणि दुसरं गाव तिसरं गाव आहे गंगा म्हासला. या गावामधले जवळपास अडीचशे तीनशे लोक या निवारा शेडमध्ये माजलगावच्या आणण्यात आलेले आहे आणि त्या ठिकाणी हे लहान लहान मुलं आपल्या निवारा शेडमध्ये आपल्या आई वडिलांबरोबर आलेले आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, त्यांचं नुकसान काय झालंय. दीदी, तुझं नाव सांग अगोदर.
माझं नाव ज्ञानेश्वरी बंडू माने. मी मी इयत्ता आठवीत शिकते आणि आमच्या शाळेचे नाव परमपूज्य चिंतामणी महाराज माध्यमिक विद्यालय गुंजखुर्द येथे शिकत आहे.
बरं, मला मला हे सांग, तुमचं घरी कोण कोण राहतं?
माझ्या घरी माझे वडील, आई, मी, माझे मोठी बहीण आणि छोटा भाऊ.
बरं, तुमचं काय नुकसान झालं या पुराच्या पाण्यामध्ये?
आमच्या शाळेचे दप्तर वगैरे सगळं पाण्यात गेलेलं आहे आणि शेतीचं शेतीचंही फार नुकसान झालं आहे.
हां,
धान्य धान्यसुद्धा पाण्यात गेलं आहे. आमच्या घरात पाणी शिरलं आहे. आमचं फार नुकसान झालं आहे.
तुमचं तुझं शाळेचं दप्तर कुठे?
आमच्या शाळेचं दप्तर सगळं पाण्यात आहे, घरातच होतं पण पाणी आल्यामुळे ते सगळं भिजलं आहे.
मग आता कसं करणार बाळा तू?
आता आमच्या शाळा आमच्याकडं काहीच सामान नाही, काहीच साहित्य नाही आहे.
हां हां, काहीच नाही. तुझं काय काय शाळेचं साहित्य काय काय होतं आठवीत शिकतो?
वही, पेन, the पुस्तकं, पुन्हा काही परीक्षाला बसलेली त्याची पुस्तके.
मग आता हे वाहून गेले, तुला कोण घेऊन देणार आहे?
ते आता आमची इत इतकीच विनंती की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला मग मदत करावी.
हम्म, हम्म. तुझ्या डोळ्यात पण पाणी आलंय, असं काय झालं बाळा तुझ्याबरोबर?
आम आमची शेती नुकसान आमच्या शेतीची फार नुकसान झाली आहे, त्यामुळे आम्हाला फार रडू येते.
हम्म, हम्म. आपण बघतोय छोटीशी मुलगी आहे, तिच्याही डोळ्यात पाणी तरळताना आपल्याला पाहायला मिळते. दीदी, तुझ्याही डोळ्यात पाणी दिसतंय, काय असं घडलंय तुझ्याबरोबर, काय नुकसान झालंय तुझं या पुराच्या पाण्यानं, काय नुकसान केलंय?
सुरुमगाव या ठिकाणी गोदावरी नदी असल्यामुळे त्या नदीचं पाणी गावात शिरलं. या गा गोदावरी नदीच्या पाण्याने गावाला चारही वेढा टाकलेला आहे आणि या पाण्याने अतिप्रमाणात नुकसान झालेलं आहे. हे पाणी घरात शिरल्यामुळे घरातील धान्य, काही शाळे शालेय वस्तू, पुस्तके ही खराब झाली. परत शेतकऱ्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पिकांची नासाडी होऊन पीक हे वाया गेलेलं आहे.
तुझ्या वडिलांचं, आई वडिलांचं काय नुकसान झालंय? आता त्याच्यामुळे काय काय फटका बसणार आहे तुम्हाला?
अतिप्रमाणात नुकसान झालेलं आहे. माझे वडील हे शेतकरीच आहेत आणि शेतीमध्ये पाणी घुसल्यामुळे पिकांची नुकसा पिकांची नासाडी झाली, त्यामुळे हे नुकसान झालं. आणि अशी परिस्थिती निर्माण झाली होती की माझी आई घाबरली होती आणि आई घाबरल्यामुळे आईचा बी पी वाढला. बी पी वाढल्यामुळे दवाखान्यात जाण्याची परिस्थिती निर्माण झाली. ही परिस्थिती नि अशी निर्माण झाली आणि दवाखान्यात जाण्याची सोयीसुविधाही गंगा मसल्यातील गावातील लोकांनी केली, तशी सतीश बाप्पा यांनी पण केली.
आपल्यासोबत आणखी काही छोटे छोटे मुलं आहे. हे बालवाडीमध्ये असलेला मुलगा आहे, हा दुसरीमध्ये आहे. तू कितवीला आहे बाळा?
मी पाचवी.
पाचवीला आहे. बरं, तुझं काय काय नुकसान झालं दीदी?
माझ्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. माझ्या घरामधले पीक पाणी सगळं हे वाहून गेलेलं आहे. माझ्या शाळेचे वही पेन वाहून गेलेले आहे.
बरं, तू कितवीला जाते?
पाचवीला.
पाचवीला. तुझं काय काय पुस्तकं होते, काय काय साहित्य होतं तुझं?
माझं परीक्षेला बसलेलं सामान होतं, वही पेन होतं आणि सरांचं पण वही पेन होतं.
कपडे?
हो.
मग आता हे सगळं कसं घेणार बाळा तू?
शृंगा आपल्या मसल्यावाल्यांनी मदत करावी.
मदत मदत करणार आहेत. बरं बरं. तू कितवीला जातो रे?
दुसरी.
बरं, तुझं काय काय वाहून गेलं?
माझं पुस्तक वह्या चढवून गेलं.
सगळं वाहून गेलं. बरं बरं. आपण बघतोय हे छोटे छोटे मुलं आहे, अतिशय निरागस असे छोटे मुलं, त्यांची पुस्तकं वाहून गेली आहे, दप्तरं वाहून गेली आहे, त्यांचा पेन त्यांच्याकडे राहिलेला नाही आहे. इतकी भयानक परिस्थिती या भागामधल्या शेतकऱ्यांची आणि नदीकाठच्या गावकऱ्यांची झालेली आहे. मात्र असं सगळं असताना शेतकरी हवालदिल झालेला आहे, इथला लहान लहान शाळकरी विद्यार्थी हवालदिल झालेला आहे. त्यांच्या व्यथा सरकारला अजूनही कळलेल्या नाही आहे. याचं कारण असं आहे की या निरागस चेहऱ्यांना भेटण्यासाठी अजूनही सरकारी बाबूंना वेळ मिळालेला नाही आहे. हे ज्या ठिकाणी ज्या अन्नछत्रामध्ये थांबलेले आहे, ज्या निवारा शेडमध्ये थांबलेले आहे, त्या निवारा शेडमध्ये यांना शालेचं साहित्य तर दूरच, प्यायला पाणी हे देखील कोणी विचारलेलं नाही आहे. इथले अधिकारी उडवाउडीची उत्तरं देत आहे आणि या लोकांपर्यंत अद्यापही मदत पोहोचलेली नाही आहे. एकीकडे सरकारी अधिकारी सांगताय आम्ही प्रशासनातले अधिकारी सांगताय आम्ही लोकांना मदत करतोय, नेते सांगताय दौरे करताय आम्ही लोकांपर्यंत पोहोचलोय, कुठेही सरकार कमी पडणार नाहीये असं छाती ठोकून छाती बडवून सांगताय. मात्र प्रत्यक्षामध्ये वस्तुस्थिती काय आहे हे आज आम्ही news eighteen लोकमतच्या माध्यमातून आपल्याला दाखवली. माजलगावमधली ही परिस्थिती आहे. या लोकांना प्यायला पाणी मिळत नाहीये. हे निवारा शेडमध्ये असलेले लोक आहे, निवारा शेड शेडमध्ये असलेली ही लहान लहान मुलं आहे. या मुलांचे निरागस चेहरे जर या सरकारला दिसत नसेल आणि या लोकांपर्यंत या मुलांपर्यंत जर मदत येत नसेल तर ही सरकारी व्यवस्था कुणाच्या फायद्याची आणि कुणाच्या कामाची असा सवाल देखील या निमित्ताने उपस्थित केला जाऊ लागला आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह Laxman Ghatol, news eighteen Lokmat, Majalgaon, Beed.